स्वराज्यनिष्ठ राजे शिर्के घराणं ज्या पद्धतीने स्वराज्यासाठी आणि देशासाठी आणि समाजासाठी महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलं, पण आज ज्या पद्धतीने खलनायकाच्या भूमिकेत दाखवलं आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कुठलाही ऐतिहासिक संदर्भाने पुरावा नसताना सुद्धा आज या राजे शिर्के घराण्याला बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतोय कुठं थांबला पाहिजे. त्याच्यामध्ये बरेच आक्षेप आहेत, कारण बघा गणोजी शिर्केंनी त्यांना वाट दाखवली, पकडा, त्यांना मारा, यांना अशा पद्धतीने करा, सगळं राहण्याचं ठिकाण दाखवलं, छावणीचं सगळं दाखवलं, हे सगळं काल्पनिक आहे. कुठल्याही ग्रंथ, कुठल्याही म्हणजे ऐतिहासिक पुरावा त्याला नाही आहे.
समकालीन साधनांमध्ये तुम्ही कुणीही हा पुरावा आणून दाखवा की गणोजी राजे शिर्के किंवा कान्होजी राजे शिर्के हे वाट दाखवताना किंवा त्यामध्ये त्या फितुरीमध्ये आहेत. जर ह्याच्यामध्ये राजे शिर्के घराणं कुठेही दोषी आढळत नाही.
आमच्या चित्रपटाला पुन्हा एकदा सांगतो की विरोध नाही आहे, चित्रपट खूप सुंदर बनला आहे, जगापुढं खूप म्हणजे त्याचं कौतुक होते, आम्ही पण कौतुक करतोय, पण खलनायक बदलला त्याच्या आम्हाला दुःख आहे. आमच्यावर अन्याय आम्ही सहन करणार नाहीत, नाही तर उतेकरांना आम्ही वॉर्निंग देतो, कोर्टात खेचणार आहे, तुमच्या मानहानीचा दावा करणार आहेत, बाकी गोष्टी करणार आणि रस्त्यावर सुद्धा फिरून देणार नाही. आम्ही सगळं राजे शिर्के परिवार ह्या जाहीर आव्हान करतो.
छत्रपती sambhaji maharaj यांच्यावर आज नुकताच chhaava चित्रपट हा प्रदर्शित झाला आहे आणि देशभर याला मोठी लोकप्रियता मिळते. मात्र त्यासोबतच काही वादही समोर येत आहेत की जे गणोजी आणि कान्होजी शिर्के होते त्यांच्याबद्दल, त्यांच्या घराण्याबद्दल आक्षेपार्ह त्यामध्ये टिप्पण्या केल्या गेलेल्या आहेत आणि नेमका त्यावरच आक्षेप घेतलेला आहे. त्यांचे वारसदार असलेले शिर्के घराण्याचे सगळे वारस जे तुम्ही कॅमेऱ्यात माझ्या पाठीमागं बघतायत ते सगळे गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्या घराण्यातील ही आजची पिढी आहे आणि त्यांना त्याचा त्रास होतोय, आमची बदनामी केली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली, त्याच्यातही त्यांनी मत मांडलं. मी त्यांना विचारणार आहे, chhaava चित्रपटाला मोठी लोकप्रियता मिळते, मात्र तुमचं काय दुखणं आहे, काय आक्षेप आहे तुमच्या चित्रपटावर?
नमस्कार, मी दीपक राजे शिर्के. खऱ्या अर्थाने chhaava हिंदी चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आणि त्यामध्ये खूप चुकीचा तोडमोड करून काल्पनिक आणि मनगडंग बदल करून त्या इतिहासाची तिथं प्रदर्शित करण्यात आला. खऱ्या अर्थाने चित्रपट खूप सुंदर बनवला, जगाने पाहिला, जगाने स्तुती केली, आम्हाला पण खूप सुंदर वाटतोय, परंतु आज तिथं खलनायक बदललेला आहे, जेणेकरून स्वराज्यनिष्ठ राजे शिर्के घराणं ज्या पद्धतीने स्वराज्यासाठी आणि देशासाठी आणि समाजासाठी महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलं, पण आज ज्या पद्धतीने खलनायकाच्या भूमिकेत दाखवलं आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कुठलाही ऐतिहासिक संदर्भाने पुरावा नसताना सुद्धा आज या राजे शिर्के घराण्याला बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतोय कुठं थांबला पाहिजे. मी उत्तरेकरांना जाहीर आवाहन करतो, वॉर्निंग देतो की आपण कृपया तो आक्षेपार्ह जे विधान आहे, त्यात चुकीचे डायलॉग्स आहेत, जे चित्रीकरण आहे ते थांबवावं, ते बदल करावा आणि पुन्हा एकदा समाजापुढं देशापुढं आणावं अशी माझी विनंती आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की त्या चित्रपटात जे काही डायलॉग दाखवले, जे काही बरं पहिले आक्षेप कुठल्या कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला त्या चित्रपटात?
त्याच्यामध्ये बरेच आक्षेप आहेत, कारण बघा गणोजी शिर्केंनी त्यांना वाट दाखवली, पकडा, त्यांना मारा, यांना अशा पद्धतीने करा, सगळं राहण्याचं ठिकाण दाखवलं, छावणीचं सगळं दाखवलं, हे सगळं काल्पनिक आहे. कुठल्याही ग्रंथ, कुठल्याही म्हणजे ऐतिहासिक पुरावा त्याला नाही आहे. आज chhaava कादंबरीवर त्यांनी लिहिलं, त्यांनी दाखवलं किंवा त्या पद्धतीने प्रकाशित केलं असं त्यांचं म्हणणं आहे. पण chhaava कादंबरीच मुळीच ते मुळात काल्पनिक आहे. chhaava कादंबरीचा कुठलाही ऐतिहासिक बेस आणि पुरावा नाही आहे. ज्या शिवाजी सावंतने chhaava कादंबरी लिहिली 1980मध्ये त्यांचं प्रकाशन झालं. आज बघा 1980मध्ये प्रकाशन झालं म्हणजे याचा अर्थ कमीत कमी 5-7 वर्ष पहिलं त्याचं लिखाण झालेलं आहे. मग 1980च्या आधी त्यानंतर आम्ही एक दोन वेळा आमचे जे काही मंडळी त्यांच्याकडे गेले होते की बाबा अशा पद्धतीचं चुकीचं तुम्ही तिथं लिखाण केले. पण त्यावेळेस आमचे काही सिनियर मंडळी मग त्या आम्ही ऐकतो की बाबा अशा अशा आम्ही गेलो, मग त्यांनी काय म्हणले होते, अहो कादंबरी आहे ते काय पद्धतीने आम्ही व्यवसाय म्हणून पाहतोय आज समाजामुळं लिखाणामुळं आमचे आणि chhaava कादंबरी खूप चालली आणि तेच कंटेंट्स आज विकिपीडिया आणि बाकी गुगल आणि बाकीच्या माध्यमातून फिरतात, ह्याचा आम्हाला आक्षेप आहे.
तुम्ही गेले होते त्यावेळेस? पण
मला असं वाटतं हे चुकीचा इतिहास नको जावा, कुठला तरी संदर्भ असावा. राजे शिर्केविषयी कुठलाही पुरावा आम्ही माहिती अधिकारामध्ये इतिहास पुरातत्व आणि बाकीच्या गोष्टी आणि बाकीचे मार्टिन वगैरे यांच्या डायरीमध्ये पण बाकीच्या गोष्टी लिहिल्यात फ्रान्स मार्टिनमध्ये पण
तुम्ही कायदेशीर नोटीस बजावणार आहात का?
हो हो दिले ना.
नाही, कायदेशीर नोटीस आता आमचे अमित राजे शिर्के यांनी मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही मुख्यमंत्री असतील, सेन्सर बोर्ड असेल, यांना म्हणजे chhaava सिनेमा रिलीज होण्याच्या आधी 7 दिवस आधी पूर्ण त्यांना एक लेटर पत्रव्यवहार केलेला आहे की हा सिनेमा दाखवत असताना तुम्ही पहिल्या आमच्या छत्रपती घराणे असेल किंवा आमच्या राजे शिर्के घराणे असेल किंवा इतर जे काही घराण्यांचं येणार आहे त्याच्या संदर्भात, तर ते तुम्ही आम्हाला पहिलं दाखवा. त्याच्यामधला काही भाग असेल किंवा जो आक्षेपार्ह भाग असेल तो भाग या ठिकाणी आपण वगळून, आता तुम्ही हा जर विचार केला तर त्याच्यामध्ये एक आक्षेपार्ह जे गाणं घेतलं होतं लेझिम खेळतानाचं, ते लोकांनी आवाज उठवला, ते गाणं त्यांनी कट केलं आणि त्यानंतर प्रकाशित झाल्यानंतरचा जो काय हा उद्रेक आहे, आज शिवजयंती होती म्हणून आम्ही यानंतर शिवजयंतीसाठी आम्ही थांबलो होतो, मग काल शिवजयंती झाली आणि परवा आम्ही त्याचा म्हणून हे करून आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. पण आज जर का बघितलं तर त्याच्यामध्ये इतिहास असा दाखवला गेला आहे की जे खरंच म्हणजे आमच्या राजे शिर्के घराण्या, कारण आमच्या घराण्यातली एक स्त्री असेल, आमची बहीण असेल, ती आज भोसले घराण्यात दिली आणि तिथं असं दाखवलं गेलं आहे की गणोजी राजे तिथं आहेत स्वतः आणि ते सांगतायत की या भागाला साखळदंडाने हे करा, पकडा वगैरे वगैरे, हे तिथं आहेत. म्हणजे असं वाटतं कधी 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 असं आम्हाला वाटायला लागलं आहे की स्वतः जे काही लेखक किंवा उत्तेकर असतील हे स्वतः तिथं त्यावेळेस होते की काय, आता असं वाटायला लागलंय.
म्हणजे असं चुकीचं दाखवलंय. आता वंशज आहेत शिर्के घराण्याचे, जे थेट वंशज येत आहेत ते माझ्यासोबत आहेत. बरं, हे चित्रपटात जे दाखवलं ते आता त्याचा तुम्ही रोष व्यक्त करतायत, मात्र खरं काय म्हणजे तुमची कितवी पिढी आता शिर्के घराण्याची?
आमची आता 13वी पिढी आहे, 13वी पिढी आहे.
13वी पिढी आहे. तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे पिढ्यानं पिढ्या की काय घडलं होतं त्यावेळेस?
पिढ्यानपिढ्या आम्हाला हेच सांगण्यात आलं आहे की याच्यामध्ये जर असं काही गोष्टी असत्या तर पुढं सोयरिकी झाल्या असत्या. छत्रपती घराण्यातनं स्वतः शाहू महाराज त्यांनी मामांची मुलगी राजे शिर्के घराण्यातली मुलगी त्यांनी केली असते. जे छत्रपती शाहू महाराज प्रति छत्रपती शिवाजी महाराजांची सावली समजल्या जातात, शंभूपुत्र महाराणी येसुबाई पुत्र आहेत ते. आणि त्यांनी जर दिल्लीचा बादशाह राजधानी साताऱ्यातून 2 वेळा जर ते नेमू शकतात तर ते त्याचे म्हणजे औरंगजेबाच्या मुलाचे जर डोळे काढू शकतात तर ते स्वतःच्या वडिलांची ज्या पद्धतीने जर गणूराजे त्यांचे मामा किंवा यांच्याकडून जर अशा पद्धतीचं काय झालं असतं तर त्यांनी खरंच सोडलं असतं का? किंवा मोठमोठे सरदार संताजी घोरपडे असतील, धनाजीराव जाधवराव असतील, येसाजी कंक असतील, बांदल जेधे, भरपूर मोठमोठे जे घराण्याचे सरदार मंडळी होते किंवा इतर नाईक निंबाळकर घराणे होते, यांनी म्हणजे इतकी मोठी काही दहशत होती का राजे शिर्केंची की हे सगळेजण गप्प बसले असते, यांनी काही हालचाली केल्या नसत्या का या संदर्भामध्ये?
बरं, तुमचे संभाजीराजे ज्यावेळेस गेलेत त्यानंतर तुमचे काही नातेगोते झालेत का भोसले घराण्यासोबत, म्हणजे छत्रपतींच्या घराण्यासोबत?
हां, संभाजीराजे, मी तेच सांगतो होतो, संभाजीराजे गेल्यानंतर जवळजवळ 9 ते 10, 13,
13 संबंध झाले
म्हणजे आजपर्यंत.
हां, म्हणजे आजपर्यंत, म्हणजे त्याच्या महाराजांच्या आधीचे 4 सोडून शाहू महाराजांनंतर 9 संबंध, टोटल 13 संबंध राजघराण्याचे छत्रपती घराण्याचे झाले.
आजपर्यंत आजही चालू आहे.
इवन आता आज रोजी सुद्धा छत्रपती उदयनराजांच्या आजी आणि आमचे मावस चुलत आजोबा ते आणि त्या सगळे सख्खे आत्ते मामे भाऊ असं त्यांचं नातं आहे. म्हणजे
बरं, आज कसे संबंध आहेत? म्हणजे उदयनराजे असतील, संभाजीराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, आता तुमचे आणि त्यांचे संबंध कसे आहेत?
आजही आमचे आजही त्यांच्या कुठल्याही सुखदुःखाच्या कार्यात आमच्या ते सहभागी असतात, आम्ही त्यांच्या सुखदुःखाच्या कार्यात सहभागी असतो.
आजही आमचे चांगले संबंध आहेत त्यांच्याशी.
आजही त्यांचे आमचे गोडव्याचे संबंध आहेत. आणि पूर्ण जे काही ज्या छत्रपतींनी ज्या काही राजे शिर्के असतील, मोहिते असतील, निंबाळकर असतील, विचारे असतील, सुर्वे असतील, इंगळे असतील, खानविलकर, म्हणजे ज्या ज्या पंचकोळी सप्तकोळी घराण्यातनं ज्या सोयरिका झाल्या त्या सोयरिका आजही आमच्या चालू आहेत. माझी स्वतः बाईक पत्नी जी आहे ती राजे भोसले घराण्यातच आहे.
म्हणजे आजही तुमचे संबंध सुरू आहेत.
आजही सगळे संबंध आमचे तेच आहेत.
प्रेक्षक जे चित्रपट पाहतील त्यांना म्हणजे राग येणं स्वाभाविक आहे, यांना पण तो राग आलेला आहे, पण फॅक्टवर आपण बोलूयात. आता ते शिर्के घराण्याचे जे वारस आहेत ते असं जे बोलतायत त्याच्यावर तुम्ही विचार करा आणि तुम्ही ठरवा तुम्हाला किती पटतंय ते. तुम्हाला बोलायचं होतं.
हा, आजही आमचे राजे शिर्के आणि राजे भोसले घराण्याशी संबंध आहेत आणि आमचे राजे शिर्के प्रतिष्ठान नावाने एक ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टच्या कार्यक्रमाला वेळोवेळी, आत्ता मागच्याच वर्षी आमचा 10वा वर्धापन दिन झाला, त्यावेळेला छत्रपती शिवेंद्र बाबा प्रमुख पाहुणे म्हणून होते. आम्ही उदयनराजे महाराजांनाच बोलवणार होतो, पण त्यांना वेळ नसल्यामुळे शिवेंद्र बाबा आले. त्याच्या अगोदर आमचे रामराजे होते, म्हणजे आमच्या प्रत्येक रामराजे नाईक निंबाळकर होते, म्हणजे आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आजही आमचे राजघराण्याशी एवढे घनिष्ठ संबंध आहेत.
नाईक निंबाळकर
म्हणजे ग्वाल्हेरपासून बडोद्यापासून, बडोद्याचे गायकवाड महाराजांशी आज आमचे आजही संबंध आहेत. म्हसरकर, आळंदेकर, कुटरेकर या राजे शिर्केंशी
हो, आता हे संबंध आणि नात्यावर आपलं बोलणं झालं, मात्र हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा विषय निघतो त्यावेळेस असं कधी रिग्रेट फील कोणाला होत नाही का? म्हणजे तुम्हाला असेल किंवा भोसले घराण्यातली व्यक्ती असा विषय काढतात का?
नाही, रिग्रेट फील होतच ना, रिग्रेट फील होतच, परंतु हे आता कसं इतिहासाचा तसे काही पुरावेच नाहीत. आजही बरेचसे
समकालीन संदर्भ नाही.
इतिहासकार म्हणजे डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर असतील, इंद्रजित सावंत असतील, श्रीमंत कोकाटे असतील, ते आमच्या बाजूने बोलायला तयार आहेत ना, उभे आहेत. आजही ते आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं तर आजही ते आमच्या बाजूने बोलतात ना, त्यांनीही संशोधन केलेलं आहे. आज श्रीमंत कोकाटे असतील किंवा डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर असतील, इंद्रजित सावंत असतील, त्यांच्याकडे आहेत ना पुरावे आहेत आणि आजही ते आमच्या बाजूने बोलतायत.
म्हणजे
आज ते तिघेजणच नाहीत, असे अनेक इतिहासकार आहेत की ज्यांच्याकडे म्हणजे हा जो ह्या विषय आहे ज्याच्याबद्दल म्हणजे आता राजे शिर्के घराण्याची बदनामी होत आहे, त्याच्या विरोधात बरीच मंडळी आमच्या बाजूने आहेत ना.
बरं, मला थेट प्रश्नावर यायचं की जे चित्रपटात दाखवलंय, जे गणोजी कान्होजी जे रस्ता दाखवतायत किंवा येसुबाईच्या तोंडी काही शब्द घातले असं तुमचं म्हणणं आहे की असा भाऊ नसावा वगैरे असा कंटेंट, बरं ॲक्च्युअलमध्ये खरं काय घडलेलं आहे, काय झालं होतं त्यावेळेस?
नाही, खरं म्हणजे म्हणण्यापेक्षा कसं आहे की ज्या पद्धतीने आपली जी इतिहास परिषद झाली मगाशी, त्यामध्ये हाच विषय की समकालीन संदर्भ, समकालीन साधनं जी आहेत त्यालाही महत्त्व धरलं जाईल ना. समकालीन साधनांमध्ये तुम्ही कुणीही हा पुरावा आणून दाखवा की गणोजी राजे शिर्के किंवा कान्होजी राजे शिर्के हे वाट दाखवताना किंवा त्यामध्ये त्या फितुरीमध्ये आहेत. जर ह्याच्यामध्ये राजे शिर्के घराणं कुठेही दोषी आढळत नाही.
पण राजे शिर्के घराणं त्यावेळेस कुठे होतं? संभाजी महाराजांसोबत होतं की औरंगजेबाला त्यांचा सपोर्ट होता त्यावेळेस?
नाही नाही,
काय होते स्टेटस, काय होतं त्यावेळेस?
ऐका, ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना पकडलं, आज संगमेश्वरापासून ते मग
बहादूरगड, तुळापूर असेल,
तुळापूर, वडू आणि बहादूरगड असू, बहादूरगडानंतर शेवटी वडूला असू, ह्या सगळ्या सगळ्या गावांमध्ये ज्या ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना पकडून नेलं गेलं तिथं तिथं सगळ्या जागेवर राजे शिर्के घराण्याचे वंशज आहेत.
तुळापूर, वडू, तुळापूर,
तिथं तिथं ते सोडवण्यासाठी तिथं सज्ज झाले. ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना पकडलं, स्वतः महाराणी येसुबाई साहेबांनी आम्हाला आदेश दिले होते, असं आमचे पूर्वज म्हणतात की आदेश दिले आणि तिथं सर्व ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांचा पाठलाग गेलं. त्याच्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जसं शिवले झालं, पखाले झालं, मग बाकीचे थिटे झालं, पडवळ झालं, हे सगळे शिर्के मंडळी. कारण पखाले ज्या ज्या वेळेस छत्रपती संभाजीराजांना पकडलं, आतमध्ये जाण्याचं काहीतरी वेषांतर करून गेलं पाहिजे, पण पखाल्याच्या वेशामध्ये गेले, काही शिवले झाले, काही थिटे झाले, अशा वेगळ्या पद्धतीने आपापलं नामांतर करून किंवा वेगवेगळ्या वेषांतर करून सुद्धा आत जाण्याचा प्रयत्न केला, सोडण्याचा प्रयत्न केला.
छत्रपती संभाजी महाराजांना सोडवताना काही म्हणजे मारले गेलेत का शिर्के घराण्यातले काही त्यावेळेसचे तुमचे जे पूर्वज होते ते, असं काही नोंद आहे का?
का नाही? नाही, अशी बघा, इतिहास खूप संक्षिप्त झालेला आहे. आज तुम्ही सगळे प्रत्येकाचा, आज तुम्ही म्हणलात प्रत्येक वेगवेगळ्या घराचा इतिहास काढा, तर एवढा वेळ त्यावेळेस नव्हता.
नोंदी आणि लेखण्या आपल्याकडे नव्हत्याच त्यावेळेस.
लेखण्या आपल्याकडे नव्हत्या. ज्या लेखक ज्यावेळेस सरचिटणीस लेखक आणि लेखनिक होते, त्यावेळेचे लेखन करणारे होते, त्यांनी संक्षिप्त लिहिला, फक्त राजांवरच लिहित होते आणि बाकीचा इतिहास आमच्यावर, आम्हाला तर मला समजत नाही, पण तो कुणाच्याच इतिहासात सापडणार नाही. मला असं वाटतं छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी फक्त राजे शिर्क्यांचा कुठलाही हात नव्हता, असा कुठलाही पुरावा नाही. स्वराज्यनिष्ठ होते, राजे शिर्के घराणं स्वराज्यासाठी लढलं, ह्या देशासाठी महाराष्ट्रासाठी खूप मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे अशी बदनामी करू नये. उत्तेकरांना मी वॉर्निंग देतो की त्यांनी हे आक्षेपार्ह विधान, त्यातले चुकीचे गोष्ट वगळावीत आणि पुन्हा कंटेंट्स बदलून पुन्हा प्रदर्शित करावा.
चित्रपट खूप छान बनवला आहे. आम्हाला आमच्या चित्रपटाला पुन्हा एकदा सांगतो की विरोध नाही आहे. चित्रपट खूप सुंदर बनला आहे, जगापुढं खूप म्हणजे त्याचं कौतुक होतं आहे, आम्ही पण कौतुक करतो आहे. पण खलनायक बदलला त्याच्या आम्हाला दुःख आहे. आमच्यावर अन्याय आम्ही सहन करणार नाहीत, नाही तर उतेकरांना आम्ही वॉर्निंग देतो, कोर्टात खेचणार आहे, तुमच्या मानहानीचा दावा करणार आहेत, बाकी गोष्टी करणार आणि रस्त्यावर सुद्धा फिरून देणार नाही. आम्ही सगळं राजे शिर्के परिवार ह्या जाहीर आवाहन करतो.
शेवटचा प्रश्न आहे, मी आता तुम्हाला या सिच्युएशनला घेऊन येतो. जेव्हा चित्रपट प्रदर्शित झाला, ज्यावेळेस शिर्के व्हिलन दाखवण्यात आलेत, तो भाग वेगळा आहेत की नाहीत, पण तुमच्या परिवारावर आणि तुमच्या मनात काय सुरू आहे सध्या? हे सगळं बाहेरचे लोक ज्यावेळेस गद्दारीचा शिक्का मारतात किंवा हे बोलतात त्यावेळेस
जी गोष्ट घडलेली असते,
नक्कीच नक्कीच आज ज्या गोष्टीसाठी आपण नाहीत ते तर दोषी धरलं जात आहे. नाहक आमचा इतिहास बदलून समाजापुढं आम्हाला खलनायक, आमच्या पूर्वजांना खलनायक समजलं जात आहे.
औरंगजेब जो होता तो बाजूलाच राहिला.
या गोष्टीसाठी आम्हाला खूप दुःख आहे. इतिहासाची तोडफोड होणं खूप भयानक आहे, घातक आहे, पुढच्या पिढीसाठी खूप मोठे म्हणजे धोका आहे. मला असं वाटतं इतिहासामध्ये कुठला बदल होऊ नये यासाठी इतिहास संशोधन राज्य शासनाने, प्रशासनाने यासाठी सज्ज व्हावं. ह्या इतिहासाची तोड करणाऱ्याला म्हणजे इतिहासाचं तोडफोड करणं म्हणजे समाजात ते निर्माण करणं, जातीभेद किंवा द्वेष निर्माण करणं आणि पुढच्या येणाऱ्या काळात अजून खूप घातक होऊ शकतं. असाच बदलून पुढच्या येणाऱ्या पिढीला इतिहास म्हणजे चित्रपट असं होऊन जाईल असं मला वाटतं.
तुमचे मुलं काय तुम्हाला प्रश्न विचारत नाहीत का, हे चित्रपट व्हायला बाबा आपल्या त्या वेळेच्या पिढ्यांनी असं का केलं, असे काही विचारले का तुमच्या मुलांनी प्रश्न?
नक्कीच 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 आमचे विचारतात, बाबा नेमकं काय झालंय, आपण तर तुम्ही तर असं सांगत होता की चित्रपट ह्या, हां अरे चित्रपट म्हणजे बाळा त्यांना आम्हाला सांगावं लागतंय, आम्हाला सांगावं लागतंय की चित्रपट म्हणजे इतिहास नाही आहे, इतिहास अशा पद्धतीने. आणि आम्ही कुणाकोणाला सांगणार? आज जगाभर लाखो लोकं जर चित्रपट बघून जर ते अनुकरण करत असतात, आज यूट्यूब आज इतिहास झाला आहे, चित्रपट इतिहास झाला आहे, हे नको व्हायला म्हणून शासनाने त्याच्यावर
तुमच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय का बरं? तुम्ही काय ऑब्झर्व केलंय?
बघा दृष्टिकोन पाहू आमचा हे बघा दृष्टिकोन आपल्या कार्याने होतो. आमचे सर्व रायशिर्के परिवार आजसुद्धा एकदम चांगल्या दर्जाचे काम करतात, वेगवेगळ्या पद्धतीने आज नावलौकिक कमवतात. मला असं वाटतं त्या गोष्टी नाहीत, पण आमची बदनामी होते हे आम्ही खपवून घेणार नाही. एवढं सांगतो.
आज शिर्के काय करतात, आज शिर्के घराणं काय करतात?
आज शेती व्यवसाय बाकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे खूप मोठा आमचे व्यावसायिक असे नसतात, पण शेती वगैरे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या शिर्के घराण्याचा आहे.
तर हे होते शिर्के घराण्याचे काही वंशज, त्यांनी सांगितलंय त्या चित्रपटामध्ये काय ज्या गोष्टी दाखवल्यात त्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत ते पाहणाऱ्यांनी ठरवायचं आहे. मात्र त्यांच्या मनात काय सध्या प्रश्न आहेत, त्यावेळेस त्यांचे जे वरिष्ठ होते पिढ्याने पिढ्या त्यांना काय माहिती सांगण्यात आली ते त्यांनी सांगितलंय. आणि जे काही डायलॉग घडलेच नाहीत ते chhaava चित्रपटामध्ये येसुबाई असतील किंवा गणोजी आणि कान्होजी यांचे पात्र काल्पनिकरित्या रंगवण्यात आलेले आहे, त्याचा आम्हाला आज त्रास होतो, त्यांना आम्ही कायदेशीर नोटीस बजावणार आहोत, अशी त्यांनी आपली भावना आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.